नमस्कार.
हां, बोला.
आज आपण कॅरॉन टेक्नॉलॉजी वापरलेल्या शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. तर त्यांनी वांगे पिकाला कॅरॉन टेक्नॉलॉजीचा वापर केला, त्यांना काय अनुभव आलेला आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. नमस्कार.
बोला.
तुमचं नाव?
वैभव विष्णू शेलार.
बरं, आपण कॅरॉन टेक्नॉलॉजीचा वापर केला वांग्या पिकाला, याला काय वापरले तुम्ही पहिले?
पहिले आम्ही बॉस वापरला.
बॉस वापरला.
हो.
बरोबर. आणि बॉस वापरल्यानंतर फुलकळी सेटिंगमध्ये काय वापरलं?
आपली बॉब.
बॉप वापरलं. आणि हे वापरल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला? याचे फुटवे वगैरे कसे वाटले?
फुटवे बिटवे व्यवस्थित आहे. आणि त्यानंतर आपली फुल सेटिंग पण बऱ्यापैकी.
चांगली आहे.
हां.
बरं, आणि तुम्ही अजून कोणकोणत्या पिकाला वापरलेलं आहे?
आपण पहिले याच्या आधी मक्काला वापरलं आणि भाताला वापरलं.
आणि एकूण तुमच्या उत्पन्नात वाढ झालेली आहे का मग ते वापरल्यामुळं?
मग वाढ झाली.
बरोबर. आता जी सेटिंग आहे वांग्याची तुम्हाला कशी वाटते बघा बरं, दाखवा बरं.
योग्य आहे.
हां.
बऱ्यापैकी सेटिंग बिटिंग आपली फुल सेटिंग पण बरी आहे आणि त्यापैकी आपल्याला वांग्याची बी चमक पण बरी आहे त्यात.
आणि तुम्ही मार्केटला वांगे नेले पहिल्यांदी, इतर मार्केटपेक्षा 50 रुपये वांगे जास्त विकले तुम्ही सांगत होते.
हो. हो हो, बरोबर आहे, हो.
हा? बरोबर ना?
हो.
चकाकीन देठात ताकद आहे त्याच्यामुळे, बरोबर ना?
हो, हो, हिरवेपणा पण आहे त्याला आणि चमक पण आहे.
बरोबर. आणि तुम्ही आता ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
ओके, धन्यवाद.